Hello guys, good morning. मी Somnath Pawar आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज बघा, आज आपण नवनाथ ग्रंथाचं पोथी वाचन सुरू केलेलं आहे आणि आजपासून आपली नवनाथ ग्रंथाची पोथी वाचण्याची सुरुवात झालेली आहे आज. तर त्यामुळे आज खूप बरं वाटतं. आणि आता आपण एक महिनाभर, श्रावण महिनाभर हे पूर्ण आपण वाचन करणार आहे. तर त्यातला थोडं थोडा प्रत्येक अध्यायाचा सारांश मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला, आता ग्रंथ वाचन झालं आहे, आता आपण आपल्या कामाला नाक्यावर निघू आपण. हो, ओके. हॅलो मित्रांनो, तर मित्रांनो, काल शनिवार नाक्या ग्रंथ वाचन करून नाक्यावर निघायची वेळ झाली आणि आमचे जे येवल्याचे मामा सासरे त्यांचं दुःख निधन झाल्याचा फोन आला. त्यामुळं आम्हाला लागोलाग मंडळीला घेऊन येवल्याला जावं लागलं. त्यामुळे कालचा व्हिडिओ होऊ शकला नाही. तर मित्रांनो, कालच आम्ही रात्री येऊन आणि आज सकाळी फ्रेश होऊन आणि आता मी नाक्यावर आलेलो आहे. आजचं ग्रंथ वाचन करून पण. तर आज जो ग्रंथाचा जो सारांश आहे तो तुम्हाला थोडाफार सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर चला, आता नाक्यावर आलो आहे मित्रांनो आणि नुकतंच लगेच भाडं लागलं आहे मला. अंबड गावात जायचं आहे, ज्योती केमिकल कंपनी तिथं, आणि तिथून मटेरियल घेऊन सिडकोला आणायचं आहे. तर चला निघूया आपण. ओके. तर मित्रांनो, आता आपण अंबड गावाकडे निघालेलो आहे आणि बघा आता हा उत्तमनगर रोड आहे. उत्तमनगर पास करतोय आता आपण. आणि बघा, गर्दी असल्यामुळे जरा हळूहळू जाऊ. हे बाई, आजूबाजूला बरीच मोठमोठी दुकान आहे, संपूर्ण शॉपिंग आहे. आणि हा सर्व गजबजलेला एरिया, कारण इंडस्ट्रियल एरिया जवळ आहे, कंपन्या जवळ आहे, त्यामुळे नेहमी वर्दळीचा रोड आहे हा. नेहमी वर्दळ असते. हा नेहमी आजूबाजूला इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळं हा नेहमी वर्दळीचा एरिया आहे. ओके. <laughs> चला, जावं तर जावं लागतंच आपल्याला, किती गर्दी असली तरी.
आता आपण टर्न मारून अंबड गावाकडं जाऊया. हे अंबडगाव रोड आहे आणि इकडंच कुठं ज्योती केमिकल कंपनी, मी पहिलीच वेळ जातोय तिकडं, त्यामुळं मला माहीत नाही, तर विचारून जाऊ आपण, विचारत विचारत बघूया. अंबडगावामध्ये जाऊन तिथं कंपनी आहे असं सांगितलेलं आहे, तर अंबडगावात जाऊनच चौकशी करू आपण. चलो. दादा, इथं ज्योती केमिकल कंपनी कुणीकडे आली? ज्योती केमिकल कंपनी अंबडगाव ग्रामपंचायत कुणीकडे आलं? पुढे आहे का? चला, thank you. चला, विचारलं आंबडगाव ती ज्योती केमिकल कंपनी कुठे आहे, तर त्यांनी सांगितलंय पुढे आहे. तर चला जाऊया. बस आता हे अंबडगावच लागेल आता, थोडंसं पुढं अंबडगाव आहे आता इथं. तर आता आपण कंपनीच्या जवळ आलेलो. इंडोलाईन त्यांनी सांगितलं होतं पहिलं, इंडोलाईनच्या जवळ आहे. तर बघा इंडोलाईन कंपनी आता इथं आणि हिच्याच कुठंतरी जवळ सांगितलेलं आहे. तर बघू आपण आता ज्योती केमिकल इथं कुठे आहे, चौकशी करू. तर मित्रांनो, आत्ता ज्योती केमिकल कंपनीजवळ आपण आलेलो आहे. बघा ही ती केमिकल कंपनी. तर चला आता जाऊया तिथं आणि बघू लोडिंग करण्याचं, लोडिंग करायची ना तिथं, तर आता आतमध्ये जाऊन बघू आता. ओके. तर मित्रांनो, आता आपण ज्योती केमिकल जवळ पोहोचलो आहे आता आपण. हे बघा, आणि आता आतमध्ये जाऊन चौकशी करू लोडिंगसाठी, तर बघूया.
तर मित्रांनो, गडबड अशी झाली की मला ते सरांनी सांगितलं होतं की इंडो लाईनच्या पाठीमागे ज्योती केमिकल आहे, तिथं जा म्हणून. तर तिथं गेलो तर त्यांनी सांगितलं ते जे तुम्हाला लोडिंग करायचं ती कंपनी आंबडगावात आहे आमच्या, दोन कंपनी आमच्या, तर तिकडं जा. मग आता इकडं आलो आहे मी या आंबडगावच्या ज्योती कंपनीमध्ये, तर तिथं एंट्री वगैरे झाली माझी. तर ते म्हटले की आता आमचा लंच टाईम चालू आहे, तर अर्धा पाऊण तास आणि साधारण 2च्या आसपास लोडिंग करून देऊ आम्ही तुम्हाला, कॉल बोलवतो आम्ही. तर मग आता चला म्हणलं, मग आपल्याला वेळ आहे तर आपणही जेवण करून घेऊ. तर चला या तुम्ही पण जेवण करायला. ओके मित्रांनो, तुम्हाला जेवणाला आमंत्रण दिलं आणि डबा खोलला आणि बघितलं तर बघा आज काय जेवणामध्ये. हे बघा, हे आहे डाळीचं पिठलं, एकदम छान डाळीचं पिठलं आहे. ही बाजरीची भाकर आहे, खूप आवडती आहे, कारण आमचं लहानपण ग्रामीण भागात गेल्यामुळे बाजरीची भाकर फार भारी, तिने पोटच भरून जातं. आणि हे आहे बघा लोणचं, लोणचं आहे. तर आजचा सुद्धा बेत जेवणाचा एकदम सुपर आहे. तर <laughs> मजा येईल जेवण करायला मित्रांनो. माझ्या तोंडाला तर पाणी आलं लोणचं, डाळीचं पिठलं आणि बाजरी भाकर बघून. तर चला आता तुमच्याशी जास्त न बोलता मी पहिलं जेवण करून घेतो. ओके. लोणचं. <laughs> तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे आता. आणि तुम्हाला भाकर आणि लोणच्याबद्दल आहे ना मी एक किस्सा सांगतो माझ्या लहानपणीचा. माझं लहानपण हे सिन्नर तालुक्यात गोंद म्हणून गाव आहे, तिथं चौथीपर्यंत माझं बालपण तिथं गेलं. कारण आमच्या गावामध्ये त्या काळी फक्त चौथीपर्यंत शाळा होती आणि पुढील शिक्षण माझं मग श्रीरामपूरला झालं कॉलेजपर्यंत. तर आमच्या गावात असताना त्या काळी फक्त बाजरीची भाकर, परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यामुळं बाजरीची भाकर, मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल मिरचीचा ठेचा, लोणचं आणि हरभऱ्याच्या ज्या भाज्या राहायच्या त्या वाळवून त्याच्या मग भाज्या, अशा प्रकारचंच खाणं राहायचं. आणि दूध, आमच्या घरी गाय होती आणि त्या गाईचं दूध, हेच जेवण राहायचं नेहमी. आणि वरण भात पोळी ही तर आम्हाला सणासुदीला मिळायची. तर लहानपणी आमच्या गावात आंबे खूप, आंब्याचे झाडं खूप, आमराईच होती. तर त्यामुळं लोणचं हे कायम वर्षभर घरात राहायचं. तर मला लोणचं इतकं आवडायचं लहानपणी, पण आत्ताही आवडतं. तर लहानपणी मी ते शाळेमध्ये जाताना आहे ना, शाळेमध्ये जाताना पॅन्टची खिशा राहायचे, म्हणजे खाकी हाफपॅन्ट राहायची आणि सफेद शर्ट राहायचा. तर त्या खाकी हाफपॅन्टमध्ये ना लोणचं घालून घेऊन जायचं मी. 5-5, 10-10 लोणच्याच्या खापा आहे ना, ते घेऊन जायचं शाळेमध्ये आणि शाळेमध्ये खायचं मी गपचूप. त्यामुळे मला त्या लोणच्यावरून गुरुजींचा सुद्धा मार बसलेला आहे. तर त्यामुळं लोणच्याचा किस्सा इतका मस्त आहे. आणि ग्रामीण भागाचं जीवन खूप मजा राहायची. काय परिस्थिती परिस्थिती एकदम साधारण होती, गरिबीची होती. बाजरीची भाकर, लोणचं, लाल मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा ठेचा, दूध, हेच जेवण. पण ते त्याच्यात बाजरीची भाकर चुरून आणि मस्त जेवण व्हायचं, एकदम भारी. त्यामुळं मला आजही जर लाल मिरचीचा ठेचा, हिरवी मिरचीचा ठेचा, लोणचं आणि दूध वगैरे असलं आणि बाजरीची भाकर जर असली तर साहेब मी सर्व सोडून देतो. नाही, हे पहिलं बाजरीची भाकर चुरून मस्त खातो आणि भारी जेवण होतं एकदम माझं. तर मित्रांनो, हा तुम्हाला एक माझा छोटा लहानपणीचा किस्सा सांगितला. <laughs> चला तर ओके, आता बघूया आपल्याला मध्ये घेताय का कंपनीमध्ये, ज्योती केमिकलमध्ये लोडिंग करण्यासाठी. ओके मित्रांनो, बघा ही ज्योती केमिकल कंपनी. तर आपण आता जेवणानंतर मी वॉचमॅनच्या केबिनमध्ये गेलो होतो आणि त्यांनी सांगितलं की तुमचे पेपर पाठवले पुढं, तर अजून 5 ते 10 मिनटं लागेल तुम्हाला. तर थांबूया मग काय, थोड्या वेळ अजून 5-10 मिनटं.
A few moments later.
तर मित्रांनो, बघितलं ना कंपनीतून गाडी कशी ॲटोमॅटिक बेल्टनी गाडी लोडिंग झाली. तर बघा, आता आपली गाडी ही लोड झालेली आहे आणि बिल यायचं बाकी आहे, त्यामुळं थांबलेलो आहे. आता बिल मिळालं का आपण निघूया. ठीक आहे मित्रांनो, जवळजवळ मी इथं 1च्या दरम्यान आलेलो आहे आणि गाडी लोड होऊन जवळपास 2 वाजले होते. त्याच्यानंतर बघा, आता जवळपास पाऊण तासाने आपल्याला बिल मिळालेलं आहे. त्यामुळं इथंच खूप उशीर लावला कंपनीवाल्यांनी. तर चला ठीक आहे, निघूया आता.
तर मित्रांनो, आता कंपनीतून आपण ज्यांचं भाडं होतं तिथं आलेलो आहे. ते आता गाडी अनलोड करता येते, बघा, खाली करता येते. गाडी खाली करता येते. तर आता थोड्या वेळ निघू आपण. तर मंडळी, मी आज जे ग्रंथ वाचन झालं दोन अध्यायाचं, त्याच्याविषयी तुम्हाला थोडक्यात सारांश सांगतो. तर सुरुवात श्रीकृष्णांनी म्हणजे लक्ष्मीकांतनी सर्व नवनारायण आहे त्यांना बोलावून आणि सांगितलं की आता द्वापारयुग संपून कलियुग लागतंय आणि त्या कलियुगामध्ये सर्वसामान्य लोकांना खूप त्रास होणार आहे. ते त्यासाठी आपल्याला परत सर्वांना अवतार घ्यावा लागेल. जसा की मी ज्ञानेश्वरांचा अवतार घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा इतरांनी सर्वांनी अवतार घ्यायचं आहे कलियुगामध्ये पृथ्वीवर जाऊन. आणि कलियुगामध्ये जो लोकांना त्रास होणार आहे त्याच्यापासून वाचवायचं आहे. तर आणि असं म्हणून मग सर्व नवनारायण निघून गेले. त्यांना जे जे काम सांगितलं त्याप्रमाणे सूचना देऊन ते पृथ्वीवरती निघून गेले. ते समाधिस्थ झाले पहिले आणि नंतर ते पृथ्वीवर अवतरले ते. तर त्याच्यानंतर दुसऱ्या अध्यायामध्ये मित्रांनो, नाही, पहिल्या त्याच अध्यायामध्ये की नंतर शंकरजी आणि पार्वती माता हे दोघं त्या गप्पा मारत असताना माता पार्वतीने शंकरांना सांगितलं की तुम्ही जो रोज मंत्र जपता तो मला सांगा, मला पण सांगा. तर शंकरजी म्हणे, ठीक आहे, तुला मी संजीवनी मंत्राचा मंत्र सांगतो, पण आपण निवांत ठिकाणी जाऊ बुवा असं. आणि मग ते फिरत फिरत एका जंगलामध्ये येतात जिथं यमुना नदी वाहत असते आणि त्या यमुना नदीच्या किनारी बसतात ते. आणि शंकरजी पार्वती मातेला तो संजीवनी मंत्र सांगू लागतात. तर त्याच दरम्यान त्या यमुनेच्या पात्रामध्ये एक मासळी पोहत असते तिथं पाण्यामध्ये आणि तिच्या पोटामध्ये मच्छिंद्रनाथांचा जन्म होणारा असतो. त्यामुळे ती गर्भवती असते ते. तर ज्यावेळेस हे शंकरजी पार्वतींना सांगतात ते संजीवनी मंत्र आणि तुला काय समजलं बुवा या मंत्रामध्ये, तुला काय म्हणजे वाटलं बुवा असं ते विचारता. तर पार्वती मातेने उत्तर द्यायच्या अगोदरच त्या मासळीच्या पोटामधून मच्छिंद्रनाथ, ज्यांचा जन्म झालेला नाही पण ते गर्भात आहे, तर ते सांगतात की मला सर्व ब्रह्ममय वाटलं, जिकडं तिकडं मला ईश्वर दिसतो. आणि मग शंकरजी बघतात आणि मग त्यांना समजतं की बुवा इथं या मासळीच्या पोटी मच्छिंद्रनाथांचा जन्म होणार आहे. आणि मग तिथून ते पार्वती माता आणि शंकरजी परत आपल्या स्थानी निघून जातात कैलास पर्वतावरती. हे पहिल्या अध्यायामध्ये. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये नंतर मग मच्छिंद्रनाथ त्यांचा ती मासळीला दिवस भरता आणि ती मग जेव्हा पूर्ण गर्भ भरतो, तयार होतो, तर ती ते अंड आहे, ते अंड यमुना नदीच्या किनारी सोडून आणि ती निघून जाते. तर त्या किनाऱ्यावरती बगळ्यांचा एक थवा येतो आणि तो थवा त्या चोचीने ना खाण्यासाठी त्या चोचीने ते टोचून ते फोडून देतात आणि त्या अंड्यातून एक अद्भुत अद्भुत असं बाळ बाहेर पडतं आणि ते मग त्यामुळे ते बगळे ते बघून ते सर्व उडून निघून जातात. आणि मग थोड्या वेळाने एक कोळी जो मासळी पकडण्यासाठी किनाऱ्यावर आला असतो, तो तिथं फिरता फिरता तिथं येतो आणि त्याला दिसतं की एक बाळ रडतंय बुवा. तो आजूबाजूला बघतो आणि नंतर मग त्या बाळाला घेऊन घरी जातो. घरी गेल्यानंतर बायकोला सांगतो का असं असं किस्सा सांगतो की अशा अशा प्रकारे मला ते बाळ यमुनेच्या किनारी मिळालेलं आहे, खूप सुंदर असं बाळ. आणि त्यांना मूलबाळ नसतं, त्यामुळं त्यांच्या पत्नीला खूप आनंद होतो आणि ते हळूहळू सांभाळू लागतं त्यांना. आणि असं होता होता 5 वर्षात होपर्यंत ते सांभाळ करता आणि 5 वर्षाचं होतं ते मच्छिंद्रनाथ बाळ. 5 वर्षानंतर काय होतं का, ते कोळी एकदा मच्छिंद्रनाथाला मासे पकडण्यासाठी घेऊन नदीच्या कडेला जातो. त्याच्यानंतर ते मासे पकडून आणायचा तो कोळी आणि तो किनाऱ्यावर मच्छिंद्रनाथ जिथं बसलेला आहे तिथं त्याच्याजवळ सांभाळायला द्यायचा.
तर असं करत करत खूप मासे जमा झाले. तर मच्छिंद्रांना वाटलं का आपण आपला कुळ तर मत्स्य कुळ आहे आणि आता हे मासे तडफडून राहिले किनाऱ्यावर आणल्यानंतर, तर त्याला ते खूप वाईट वाटलं आणि त्याने ते एक एक मासळी ना पाण्यात सोडायला सुरुवात केली. असे सर्व मासे सोडून दिले. त्याच्यानंतर तो कामिक म्हणजे तो कोळी, तो जेव्हा परत किनाऱ्यावर आला तर बघतो तर काय, तर सर्व मासे पाण्यात सोडून दिले. तर तो मच्छिंद्र सोडताना बघितलं त्यांनी मच्छिंद्रनाथांना. तर मच्छिंद्रनाथाला त्या बाळाला विचारलं की बाबा, हे मासे तू का बरं सोडतोय, तू कशासाठी सोडतोय? आणि त्याला तो राग आला आणि त्यांनी मच्छिंद्रनाथांच्या तोंडात मारली. आणि तू आता काय खाशील, आपण काय खायचं बुवा, तुझं तर लक्षण एकदम भिकाऱ्यासारखं आहे, तुला तर भिक्षाच मागावं लागेल, असं सांगून ते परत मासळी मागायला निघून गेले, मासळी पकडायला निघून गेले. तर मित्रांनो, मच्छिंद्रनाथ 5च वर्ष होते त्यांना तो, तरी पण त्यांना राग आला आणि ते कोळ्याची नजर चुकवून जंगलामध्ये निघून गेले ते. आणि असंच मग फिरत फिरत ते भागीरथी नदीच्या किनारी जाऊन तपश्चर्याला बसले आणि 12 वर्ष तपश्चर्या केली त्यांनी तिथं. आणि ती इतकी कठीण तपस्या होती की त्यांचं संपूर्ण शरीर अस्थिपंजर झालं, सर्व हाडं काडं सर्व नसा सर्व दिसायला लागले. तर त्याच वेळेस हे दत्तात्रय महाराज शंकरांना भेटण्यासाठी भागीरथी नदीच्या तिथं येत होते. तर त्यांनी बघितलं ते आणि मग शंकरांना विचारलं का हे बाळ कोण आहे बा, असं असं बाळ मला तपश्चर्या करताना दिसलं बा. म्हणून ते दोघंही त्या किनारी भागीरथी नदीच्या किनारी आले आणि त्याला बघितलं बाळाला. तर ते बघून त्याला नाव गाव विचारलं. तर त्या बाळाने विचारलं, म्हणजे मच्छिंद्रनाथाने विचारलं की तुम्ही कोण आहे बा? तर दत्तात्रय महाराजांनी सांगितलं की मी दत्त दत्त आहे, मी अनुसयापुत्र दत्त म्हणून आहे बा. आणि मग त्यांना त्या बाळाला म्हणजे बरंच मोठं झालं होते ते मच्छिंद्रनाथ, तर त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांनी त्यांच्या डोक्यावर पाय ठेवला, त्यांच्या डोक्यावर त्यांच्या सॉरी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं, त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि ते रडायला लागले. आणि मग ते शंकरजींनी आणि दत्तात्रय महाराजांनी त्यांना घेऊन त्यांच्याबरोबर घेऊन ते निघून गेले. आणि मग दत्तात्रय महाराजांनी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि सर्व विद्या, मंत्र, संपूर्ण विद्या भूषिया विद्या जे असतात, शस्त्रविद्या वगैरे, मंत्रविद्या, ते सर्व त्यांना ते शिकवलं आणि त्याच्यात एकदम ते निपुण झाले. आणि मग मित्रांनो, निपुण झाल्यानंतर त्यांना सांगितलं का तू आता सप्तशृंगी, तू आता साबरी विद्याचं कवित्व करायचं आहे, तर त्यासाठी तू सप्तशृंगी गडावर जाय आणि तिथं सप्तशृंगी मातेची सांत्वन कर आणि प्रसन्न झाल्यानंतर मग तिथून पुढं तुम्हाला सप्तशृंगी माता मार्गदर्शन दाखवते. आणि असं म्हणून ते मच्छिंद्रनाथ सप्तशृंगी गडावर गेले. त्यांनी काहीतरी अनुष्ठान केलं काहीतरी दिवसांचं आणि मग देवी माता सप्तशृंगी माता प्रसन्न झाली आणि मग विचारलं की बाबा तुला काय पाहिजे? तर त्यांनी सांगितलं की मला साबरी विद्येवर कवित्व करायचं आहे, तर मला तुमचा आशीर्वाद हवा आहे बाबा. आणि मग सप्तशृंगी मातेने समोरच सप्तशृंगी गडाच्या समोरच मार्तंड पर्वत आहे, तिथं मच्छिंद्रनाथांना घेऊन गेले आणि तिथं एक वृक्ष आहे, काय अस्थमा वृक्ष म्हणून असं काहीतरी वृक्षाचं नाव आहे. त्या झाडाखाली जवळ नेलं आणि मंत्रविद्या हे करून त्यांना ते ते झाड जे अदृश्य होतं ते सदृश्य केलं. ते सर्व झाड ते सुवर्णमय झालं ते आणि त्या प्रत्येक झाडाच्या फांदीवरती संपूर्ण देवांचं दर्शन झालं. आणि मग त्यांनी मच्छिंद्रनाथांना, देवीने मच्छिंद्रनाथांना सांगितलं की तू प्रत्येक देवाला प्रसन्न करून घ्यायचं, तर ते कसं? तर इथून ब्रह्मगिरीजवळ अंजना पर्वत आहे, तिथं जायचं. त्या पर्वताच्या दक्षिणेला शतकुंड आहे. त्या शतकुंडातून पाणी घेऊन या मार्तंड पर्वता यायचं आणि त्या दैवतांना स्नान करून आणि रोज प्रत्येकाला प्रसन्न करून घ्यायचं. तर असं ते 6 महिने मच्छिंद्रनाथांनी केलं आणि त्या संपूर्ण देवांना प्रसन्न करून घेतलं. मित्रांनो, हे मी सारांशमध्ये सांगतोय, नाही तर मोठं आहे ते खूप. तर मग प्रसन्न करून घेतल्यानंतर तिथून ते मग पृथ्वी प्रदक्षिणेला निघालेले आणि ते फिरत असताना सुरुवातीलाच बंगाल देशामध्ये एका गावात पोहोचले. तर तिथं एक ब्राह्मण कुटुंब होतं, तिथं आले ते भिक्षा मागण्यासाठी. तर मागताना त्यांना समजलं का या स्त्रीने त्या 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 ब्राह्मणाच्या बायकोने सांगितलं की आम्हाला मूलबाळ नाही आहे बुवा, त्यामुळे आम्ही खूप दुःखी आहे, असं तसं. तर मग मच्छिंद्रनाथांनी त्यांना एक आपल्या झोळीतून विभूती काढून दिली, म्हणजे भस्म काढून दिलं आणि सांगितलं की हे भस्म तुम्ही झोपताना खाऊन घ्यायचं रात्रीच्या वेळेस. त्या स्त्रीला सांगितलं आणि झोपताना खायचं आणि झोपून जायचं, याच्यापासून तुम्हाला एकदम दिव्य पुत्र प्राप्त होईल. आणि ते निघून गेले. आणि त्यांनी हे पण सांगितलं की मी 12 वर्षांनी बरोबर तुमच्या इथं येऊन जाईल. आणि निघून गेल्यानंतर त्या स्त्रीनी ती गेली आणि गल्लीमध्ये आजूबाजूंच्या बायांमध्ये जाऊन बसली. तर त्या आजोबांच्या बाईंनी सांगितलं का, तिने ती कथा सांगितली, असे असे जोगी आले होते, योगी आले होते आणि त्यांनी मला असं असं दिलं बा. तर आजोबाच्या बायांनी तिला खूप हे केलं की बा असे कुठं मुलं होतात का, आणि असे साधू लोक येतात आणि बायांना फसवतात आणि कोंबडी बनवतात किंवा मुर्गी बनवून आपल्या जवळ ठेवतात, असं करून तिचं मन दूषित करून टाकलं. आणि त्यामुळं त्या ब्राह्मणाच्या बायकोने ती भस्म घेतलं आणि उकरड्यावर नेऊन टाकलं. तर अशी ही या 2 अध्यायाची कथा आहे मित्रांनो. आता उद्या तिसरा अध्याय, तर उद्या आल्यावर तुम्हाला नक्कीच मी त्याचा थोडा थोडा सारांश सांगण्याचा प्रयत्न करेल. तर हा गोड करून घ्या. तर ठीक आहे, ओके. तर मित्रांनो, जोपर्यंत ते सामान खाली होत होतं, अनलोडिंग चालू होतं, तर तोपर्यंत मी तुम्हाला नवनाथ ग्रंथांचा थोडक्यात सारांश सांगितलेला आहे. आणि आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. तर आजचा व्हिडिओ आपण इथं संपू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि नवनाथ सारांशविषयी पण तुम्हाला काही जर वाटलं तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर ओके, गुड बाय. हसा आणि हसत राहा. ओके.